मुंबईकरांना आगामी बजेटमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण आता मुंबई महापालिकेवर कचरा संकलन कर लावण्याची शक्यता वर्तवली जाते. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबईमध्ये आता कचऱ्यावर कर लावला जाऊ शकतो. मुंबई महापालिकेचं बजेट आज सादर झालं आणि या बजेटमध्ये कचरा संकलन शुल्कांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. यामुळे मुंबई महापालिकेला वर्षाला 500 ते 600 कोटींचं उत्पन्न मिळण्याची सुद्धा अपेक्षा आहे. सध्या कचरा संकलनासाठी मुंबईकरांना कर मोजावा लागणार आहे. ही मोठी बातमी आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना पुढे या कचरा कराचा बोजाही सहन करावा लागणार आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.